मित्रांनो, 17 एप्रिल 1920 रोजी नाशिक येथे अस्पृश्य वसतिगृहाचा शिलान्यास समारंभ राजर्षी शाहू महाराजांच्या हस्ते संपन्न झाला. मित्रांनो, बडोदा संस्थानमधील विद्याधिकाऱ्यांनी भीमराव आंबेडकरांची परदेशात शिक्षणाला पाठविण्यासाठी निवड केली होती. दरमहा 11.5 पाऊंड शिष्यवृत्ती त्यांना मंजूर केली. बाबासाहेबांना त्यासाठी एक करारपत्र लिहून द्यावे लागले. 18 एप्रिल 1913 रोजी या करारपत्रावर साक्षीदार म्हणून त्रिभुवन जे व्यास व अंताजी गोपाळ जोशी यांनी स्वाक्षऱ्या केल्या. या करारानुसार शिष्यवृत्तीची मुदत 15 जून 1913 पासून 14 जून 1916 पर्यंत म्हणजे एकूण 3 वर्षांची होती. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेतील न्यूयॉर्क येथील कोलंबिया विद्यापीठात शिक्षणासाठी गेले. उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देऊन मदत करणाऱ्या महाराजा सयाजीराव गायकवाड यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 18 एप्रिल 1918 रोजी प्रत्यक्ष भेट घेतली. 18 एप्रिल 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजकोटचे राजसाहेब ठाकूर यांची भेट झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.